मुंबईला कुणबी समाजाच्या माध्यमातून या ठरवल्या तारखेप्रमाणे आम्हाला सरकारनं, आम्ही सरकारकडे दावा केला होता की आम्हाला सात तारखेला मोर्चाची तारीख द्या, परंतु सरकारनं आम्हाला ती तारीख डावलून आम्हाला नऊ तारखेची आजची तारखेची घोषणा केली. परंतु दोन सप्टेंबरला जो सरकारनं जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये आमच्या समाजाच्या मागण्यांना कुठंतरी छेद घालून त्या मराठ्यांच्या मागणीला उच्च प्रभार दिला आणि त्याच्यानंतर जो आमच्या समाजामध्ये आक्रोश झाला की आमच्या ज्या समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आमच्या अडचणी आम्ही आम्ही सांभाळून आतापर्यंत जगत आहोत, परंतु आमच्या सगळ्या गोष्टी जर त्यांना जर देण्याचा तुम्ही जर करत असाल तर आम्हा आमच्या समाजाला ते मान्य नाही. आणि मान्य नसताना जे काही या दोन तारखेनंतर जो आता चार दिवस जरांगे पाटलाच्या माध्यमातून जो मुंबई बंद बंद किंवा मुंबईला जो जाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो जाम त्यांनी कशामुळे बंद केला की आम्ही सगळा कोकणी माणूस पूर्ण गणपतीच्या निमित्तानं गावी गेलो आणि त्याने या मुंबईमध्ये मुंबई जाम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून सरकारला त्यांनी मानेवर पाय देऊन तो जी आर पास करून घेतला, परंतु तो आम्हाला मान्य नाही. आणि मान्य नसल्यामुळं त्या खोट्या आणि नकली कुणब्यांना घेऊन मुंबई जी जाम केलेली आहे ते आम्हाला समजलं. आणि त्यानंतर आम्ही खरंच सगळ्या समाज उन्नती संघाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या समाज बांधवांना घेऊन आज नऊ तारखेला आम्ही आझाद मैदानात असली कुणबी एकत्र होऊन आम्ही त्या सरकारला दाखवून देऊ की असली कुणबी कोण आणि नकली कुणबी कोण. आणि या माध्यमातून आमच्या मान मागण्या ज्या त्यांना दिलेल्या आहेत, ज्या काही त्यांना आमच्या सवलती किंवा आमच्या ज्या गोष्टी त्या मराठ्यांना दिलेल्या आहेत त्या थांबवण्यासाठी आमचा जनसमुदायानं आम्ही सगळे एकत्र उतरलेलो आहोत.